भगवान बिरसा मुंडांच्या एकशे पन्नासव्या जयं जयंती उत्सवाच्या निमित्तानं आम्ही वर्षभर भगवान बिरसा मुंडांचा जनजाती गौरव वर्ष साजरा करत असल्यामुळे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये आदिवासी समाजाचा असलेला गौरवशाली इतिहास, आदिवासी समाजाची आदर्श संस्कृती, आदिवासी युवक आणि युवतीमध्ये असलेलं सुप्त गुण, कला आणि कलाकारांना वेगवेगळ्या व्यासपीठावर आणून त्या माध्यमातून जो आमचा गौरवशाली इतिहास हा कायम राहिला पाहिजे, जिवंत राहिला पाहिजे, संस्कृती संपुष्टात येता कामा नये, हाच उद्देश आणि उद्दिष्ट समोर ठेवून आम्ही पंधरा नोव्हेंबर भगवान बिरसा मुंडांची जयंती पंधरा नोव्हेंबरला आहे, तर भगवान पंधरा नोव्हेंबरपर्यंत हे विविध कार्यक्रमाचं आयोजन करणार आहे.
काय वाटतं, आदिवासी हा जिल्हा मोठा, पालघर असेल, Thane असेल, हा दुर्गम भागात आहे, अनेक कुपोषित देखील लोकसंख्या समोर येते आहेत. काय वाटतं, एकंदरीत कशा प्रकारचे आपलं सरकार म्हणून काम करणार आहात येणाऱ्या काळात?
आदिवासी विभाग युद्ध पातळीवर काम करत आहे, त्यामुळे शंभर टक्के महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आदिवासी विभाग आणि त्यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनात युद्ध पातळीवर कार्यरत आहे, काम करत आहे.
सर,
सर, येऊर, कोकणीपाडा, पाटलीपाडा आदिवासी हा भाग मोठ्या प्रमाणावर आहे. आदिवासी बहुल वस्ती आहे. अजूनही सगळ्या मूलभूत सुविधापासून तो वंचितच आहे. प्रत्येकजण फक्त आश्वासन देतो, गाजर देतो. प्रत्येक इलेक्शन आलं की त्यांना चार लोकी गोळा करायची, पुन्हा आदिवासींना आश्वासन द्यायचं, पुन्हा द्यायचे ते परिस्थिती. आज त्यांना घरकुलही नाही आहे. आज अशी परिस्थिती त्यांची आहे. त्यांच्या कोण वाचा फोडणार?
मी आदिवासी विकास विकास मंत्री म्हणून मी शंभर टक्के प्रवास करेल. आपण दिलेल्या सूचनेचं आम्ही पालन करू. प्रवास करणार आहे मी स्वतः.
सर, येऊरमध्ये अनधिकृत हॉटेल बंगले मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. महानगरपालिकेकडून कारवाई पण करण्यात येते, पण जैसे ते वैसे अजूनही बंगल्यांचं काम सुरू आहे.
आदिवासींच्या जागा ज्या आहेत ते काही ठिकाणी बळकवण्यात आल्या.
चौकशी केल्यानंतर सांगतो. खूप खूप धन्यवाद.
सर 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 महत्त्वाचा प्रश्न आहे की आता येणाऱ्या निवडणुका इथे बघा, थांबा थांबा थांबा,
समोर बघ, समोर बघ.
बुके ठेवा, प्रेम द्या, प्रेम द्या.
बुके ठेवून फ्रेम दे ना.
आमरे साहेब, बुके मागे ठेवा.
इथे बघा, इथे बघा, इथे बघा.
आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांचा, आदिवासी विकास मंत्री उईके साहेबांचा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
विजय असो, विजय असो.
दर्शक कारभार जो होत होता तो आता दिसून येणार नाही. का वाटतं, एकंदरीत हा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला आहे, येणाऱ्या काळात ह्याला विरोध देखील दर्शवला जाईल?
मी दोन दिवसापासून बाहेरगावी होतो, टी व्ही पाहिली नाही. पाहतो नंतर सांगतो.
पण sir, V V पॅट V V पॅट नसल्यामुळं काय फरक पडू शकतो का?
sir, V V पॅट.
नाही, एकदा मी काय बातमी आहे, काय निर्णय आहे, निर्णय वाचल्यानंतर तुम्हाला सांगतो. खूप खूप धन्यवाद.
Thank you.